म्हणून जो निवडणूक समोर डोळ्यासमोर ठेवून माझ्यावरती जरूर 10 वेळा बोला, पण माझ्या दैवतावर वडिलांच्यावर जर कोणी त्या ठिकाणी बोलायचा प्रयत्न केला तर निवडणूक गेली कुचखात. त्या ठिकाणी आणि पडून जर कुणी वेगळ्या भूमिकेत बोलायला त्या ठिकाणी जर राहिला असेल तर त्याला जशा तसं उत्तर द्यायला हा भगीरथ भालके भारत नावाचा छावा त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संयमानं घेतोय, संयमानं लढू, लोकशाही पद्धतीनं लढू, पण चुकीच्या भूमिका घेऊन जर त्या ठिकाणी कोण जाणार असेल तर आज बंधून कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या बोलण्यावरून त्या ठिकाणी ही माणसं फिरतायत हे देखील तपासा बघा, कुणाच्या पॅकेजवरती त्या ठिकाणी बोलतायत. एकीकडे तो पक्ष पार्टी हे नेते त्या ठिकाणी आजच का मुस्लिम समाजाबद्दलचा इतका पुळका प्रेम आला? याच नेत्यांनी मशिदीवरची भोंगे काढा म्हणून कोण आजपर्यंत राज्यभर बोललं? आणि मग आज जर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना जर अजमेरमध्ये त्या ठिकाणी नेऊन घेऊन जाऊ शकतं तर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना देखील हात जोडून विनंती करायची आहे की 100 चुहे खाके बिल्ली हजको आज निकली आहे, याचं काय त्या ठिकाणी करायचं हे तुम्ही येणाऱ्या काळात त्या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या मतात त्या ठिकाणी चुकीची भूमिका घ्यायची म्हणून काही माणसे.